परभणी जिल्ह्यात देखील पडणार आहे, बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे, त्याच्यानंतर संभाजीनगरकडे देखील पडणार आहे, लातूर जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे, त्याच्यानंतर धाराशिवकडे पडणार आहे, त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील काही पडणार आहे, पण सर्वदूर नाही पडणार, भाग बदलत पडणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचं पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात हे जे वारं चालू आहे हे काय होणार तुम्हाला सांगतो. हे वारं कशामुळे चालू आहे तर काय झालं म्हणजे जे तीन कमी दाबाचे पट्टे आहेत, म्हणजे तीन लो प्रेशर आहेत, हे काय होईल की ते नागपूर, नागपूरहून वर्धा, वर्धाहून त्याच्यानंतर इकडून भंडारा, भंडाराहून अमरावती, लगेच बुलढाणा, असं करत करत जळगाव, हे MP राजस्थानकडे चालले. तिकडे जास्त जात असल्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये हे पाऊस जास्त सर्वदूर नाही. मग हे पाऊस हे ज्यावेळेस हे स्थिर होतील, म्हणजे हे होतील 7 तारखेला हे वारं बंद होईल म्हणजे सर्व राज्यातलं, आणि 7 तारखेच्या नंतर परत मग 12 10च्या नंतर 10 जुलैच्या नंतर वातावरण बदलायला सुरुवात होईल. म्हणून पण 10 जुलैनंतर वातावरण बदल झालं तर त्याचा लगेच एक मेसेज दिला जाईल. पण सध्या तर राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे. शेतीचे कामं करून घ्या, खुरपणी करून घ्या, सोयाबीनच्या फवारणीला आलं असेल तर ते बी करू शकता. आणि तुम्हाला सांगतो, सोयाबीन फवारणी करायची असेल तर तणनाशक मारायचं असेल तर जमिनीमध्ये हात घालायचा आणि त्या जमिनीमध्ये लाडू तयार जर होत असेल.